लग्नाचं स्वप्न, सोन्याच्या बांगड्यांचं आकर्षण आणि त्या स्वप्नामागे लपलेला एक भयानक सापळा. राजस्थानपासून हरियाणापर्यंत एक टोळी, Looteri Dulhan. या टोळीचा सूत्रधार भगतसिंग. दारूच्या व्यसनात बुडालेला, कर्जाने वेढलेला आणि पैशासाठी काहीही करणारा बाप. त्याच्याच दोन मुली, काजल आणि तमन्ना. दिसायला सुंदर पण मनाने निर्दयी. पहिलं लग्न तमन्नाचं. सासरहून सोनं आणि रोकड घेऊन माहेरी परतली आणि तिथूनच सुरू झाला लुटेरी दुल्हन प्लॅन. गरीब असल्याचं नाटक, श्रीमंत मुलांचे लग्न जुळवायचं, वरपक्ष सगळा खर्च उचलायचा, लग्न व्हायचं, फोटो व्हायचे, दोन दिवस रीतिरिवाज आणि तिसऱ्या दिवशी गायब. घर रिकामं, सोनं नाणं उडालेलं आणि मागे उरायची फक्त लाज आणि अपमान. पण एका दिवशी ही टोळी फसवते Tarachand जाट यांना. एकराच्या लाखांची रोकड, सोनं, थाटामाटात लग्न, पण तिसऱ्याच दिवशी सगळं हवालदिल. नववधू, आई वडील, बहीण सगळे बेपत्ता. ताराचंदांनी शपथ घेतली, या लुटेरी दुल्हनांना सुटू देणार नाही. तपास सुरू झाला. अठरा डिसेंबरला भगतसिंग, त्याची बायको, मुलगी तमन्ना, मुलगा सूरज यांना अटक झाली. पण काजल गायब होती. एक वर्षभर पोलिसांना चकमा देत होती. शेवटी गुरुग्राममध्ये सापडली, सरस्वती एन्क्लेव्हमध्ये एका भाड्याच्या घरात. आणि तिथेही ती एका नव्या नवऱ्याच्या शोधात होती. पोलिसांनी सापळा रचला आणि अलगद ती जाळ्यात अडकली. काजल, मेहंदीने रंगलेले हात, नटलेली, त्याच अवस्थेत पोलिसांनी तिला ताब्यात घेतली. आज ती न्यायालयीन कोठडीत आहे. पण अजून किती लोक अशा Looteri Dulhan टोळीच्या जाळ्यात अडकतील, हा मोठा प्रश्न. पुढचं लग्न कुणाचं असणार आणि पुढची दुल्हन कोण?